गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. आता आषाढीची वारी म्हटलं की सगळ्यांना लगबग आहे त्या विठुरायाच्या भेटीची. मग आज आपण देखील त्या पंढरपूरला पांडुरंगाच्या भेटीला जाणार. पण जाताना काहीतरी आपण म्हणतो ना की बाई माझ्या घराकडे लक्ष ठेव, आले की शेतीवाडीकडे जरा काहीतरी अधूनमधून तुम्ही लक्ष द्या तर आम्ही जाऊन येतो. तद्वत आज ह्या भारुडाच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की आपण पंढरपूरला जातोय, पण जाण्या अगोदर एक गाठोडा आहे आणि त्या गाठोड्याला आपल्याला काय करायचं आहे, जतन करायचं आहे. मग ते गाठोडं कसलं तेच आज आपल्या प्रेक्षकांना सांगूया. माझं गाठोड हे गाठोड हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. माझं गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. माझं गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. माझं गाठोड जतन करा
हो देवा मी निघालो पंढरपुरा.
मी हो निघालो पंढरपुरा.
निघालो पंढरपुरा.
मी हो निघालो पंढरपुरा.
निघालो पंढरपुरा.
हे गाठोड हे गाठोड हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो हो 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 हो. माझ्या गाठोड्यात आहे सोनं आहे आणि मला नाही कुणाचं देणं, आणि मला नाही कुणाचं देणं.
सोन,
माझ्या गाठोड्यात आहे सोनं आणि मला नाही कुणाचं देणं. पण हे सोनं कुठलं? तर बाबांनो, या परमेश्वराने, या भगवंतानं या नरदेहामध्ये जी आपल्याला पंच इंद्रिय दिलेली आहे ती म्हणजे या नरदेहातलं सोनं. की जसं या डोळ्यांनी त्या पांडुरंगाचं स्वरूप आपण बघू शकतो, मुखानं त्याचं नाम घेऊ शकतो, कानानं कीर्तन श्रवण करू शकतो, एखाद्या भक्तीचा उदबत्तीचा फुलाचा सुगंध ज्या वेळेला आपल्याला येतो त्या सुगंधाच्या माध्यमातून त्या परमेश्वराचं चिंतन आपण करू शकतो. म्हणून हे परमेश्वरानं दिलेलं आपलं सोनं आहे की ज्याच्यानं आपल्याच आपलं काम येणार आहे. असं कोणी आहे का? भाई पंढरपूरला चालत गेलो पण काही दिसत नाही म्हणून तुझे डोळे मला देते का? किंवा भजन खूप छान चाललंय पण कानाने ऐकायलाच येत नाही मग तुझे कान मला देते का? नाही. हे ज्याचं त्याचं सोनं ज्याला त्यालाच काम येणार आहे. आणि म्हणूनच माझे सद्गुरू सांगतात की माझ्या गाठोड्यात आहे सोनं आहे आणि मला नाही कुणाचं देणं, अहो मला नाही कुणाचं देणं.
सोन,
तेव्हा हे गाठोड, हे गाठोड, हे गाठोड जतन करा हो देवा, मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड
जतन करा हो देवा, मी निघालो पंढरपुरा.
माझं गाठोड जतन करा हो देवा, मी निघालो पंढरपुरा.
गाठोड जतन करा हो देवा, मी निघालो पंढरपुरा.
हो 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 हो. अहो माझ्या गाठोड्यात आहे चांदी, आहे चांदी, आणि मला नाही कुणाची बंदी.
चांदी,
अहो मला नाही कुणाची
बंदी.
तर सोनं तर आपण बघितलं, पण या भगवंतानं या नरदेहामध्ये ही चांदी सुद्धा दिलेली आहे. पण ती चांदी कुठली? तर बाबांनो, जसं सोनं आपण बघितलं तसं त्या सद्गुरूने, त्या परमेश्वराने या नरदेहामध्ये श्वासरूपी चांदी दिलेली आहे. माझ्या गाठोड्यात आहे चांदी आणि मला नाही कोणाची बंदी. ज्या पद्धतीनं आपल्याला कीर्तनाला, प्रवचनाला, भजनाला जायचं असलं तर आपल्याला घरात विचारावं लागतं, किंवा एखाद्या ठिकाणी आपण माईकवरती भजन म्हणत असलो तरी कोणी पेशंट असेल, कुठे आजूबाजूला शाळा असेल तर कोणी आपल्याला सांगू शकतं की बाबांनो आवाज कमी करा, माईक बंद करा. आपण माईक बंदही करू. पण त्या परमेश्वराचं नामस्मरण आपण जर श्वासावर आरूढ केलं आणि श्वास देहामध्ये जसा निरंतर चालू आहे, सो हम आत्मा, श्वासावर जर त्या परमेश्वराचं नामस्मरण न होट हलवता न पोट हलवता हृदयामध्ये आपण केलं तर त्या नामस्मरणावर कोणाची बंदी आहे का? नाही. कोणी म्हणाल का, अरे बाबा तू केव्हाचा खूप श्वास घेतोय, आता श्वास तू थांबव, असं शक्य आहे का? नाही. आणि शक्य असलं असा श्वास थांबव कोणी म्हटलं तरी लगेच वरात बाहेर निघेल. जे सांगायचं उदाहरण की परमेश्वराचं चिंतन, नामस्मरण ज्यावेळेला आपण श्वासावर आरूढ होऊन करू तेव्हा तुम्ही झाडू मारत असाल, कोणी ऑफिसमध्ये काम करत असेल, कोणी गाडीमध्ये प्रवास करत असेल, तरी श्वास देहात निरंतर जसा चालू आहे तद्वत त्या परमेश्वराचं नामस्मरण त्या श्वासाबरोबर अखंड चालू राहणार. आणि म्हणूनच सद्गुरू सांगतात, माझ्या गाठोड्यात आहे चांदी आणि मला नाही कुणाची बंदी. तेव्हा हे गाठोड, हे गाठोड, हे गाठोड जतन करा हो देवा, मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड जतन करा हो देवा, मी
निघालो पंढरपुरा.
माझं गाठोड जतन करा हो देवा, मी निघालो पंढरपुरा.
गाठोड जतन करा हो देवा, मी निघालो पंढरपुरा.
मी निघालो पंढरपुरा,
निघालो पंढरपुरा.
मी निघालो पंढरपुरा,
निघालो पंढरपुरा.
तेव्हा गाठोड हे गाठोड हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. माझं गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. माझं गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हो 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 द्या द्या ताई एवढं मन लावून बघतायत म्हणून म्हटलं की गाठोडं भारूड म्हटलं की शब्दांनी आमच्या समजणार नाही, पण जरा आत्ताच्या पद्धतीचं काही आधुनिक घेतलं तर ते मात्र लगेच लक्षात येत आहे. म्हणून ताई तन्मयतेने बघताय म्हणून विचारलं की गाठोडं केव्हाच धरून बसलंय, आपलं भारूड एवढं चालू आहे, पण एवढं काय आहे या गाठोड्यामध्ये? अरे बापरे बापरे, चांगलाच माल आहे, ओरिजिनल खरा खरा भरपूर माल दिसतोय. आता बघा किती गमतीशीर आहे. केव्हाच धरून कशाला ठेवलं आहे? गाठोड्याला. हे गाठोडे केव्हाच ताईंनी धरून ठेवलंय, पण आता किंमत गाठोड्याला आहे की आतल्या मालाला आहे? आतल्या मालाला. पण धरलं कशाला होतं त्यांनी? हीच तर आमची तरा झालेली, हीच आमच्या संतांनी आपल्याला शिकवण दिली की बाबांनो हे गाठोडं आपण जतन करतो, सांभाळतोय, पण किंमत कशाला आहे? आतल्या मालाला की बाहेरच्याला? आतल्याला. पण धरून कशाला ठेवलं? बाहेरच्याला. आता जर आतला माल सगळा खाली केला, आपण ताईंना देऊन टाकला, तर त्या काय म्हणणार? भारूड फार भारी आहे, बॅग घ्या वाटून, तिघा जणांना घेऊन जाई पर्स. जे सांगायचं उदाहरण, किंमत आहे आतल्या गोष्टीला, धरून ठेवलंय बाहेरच्या गोष्टीला. आतले पैसे जर गेले तर ह्या रिकाम्या बॅगेला काही किंमत नाही. दिवसभर अशी पडली तरी कोणीही उचलणार नाही. सांगायचं उदाहरण बाबांनो, हा नरदेह सुद्धा एक बॅग आहे, हे शरीर पण एक गाठोडा आहे. आणि ज्या वेळेला हे आत्मरूपी तत्व, सद्गुरुरूपी तत्व या देहातून निघून जाईल, त्यावेळेला ह्या शरीराला कवडीची किंमत नाही. जोपर्यंत तो जीवरूपी शिव तुमच्या माझ्या हृदयात बसलेला आहे, सर्व देवांचा देव आत्मा आणि आत्मा तुमच्या माझ्या हृदयामध्ये निवास करून आहे, तो शिवरूपी जीव ज्या वेळेला या देहातून निघून जाईल तेव्हा याला शव म्हटलं जातं आणि शववाहिनिकेतून मग वरात काढली जाते. कितीही जवळचा पाहुणा असू द्या, कितीही लाडकी व्यक्ती असू द्या, पण शरीराला किंमत कुठपर्यंत? जोपर्यंत त्या देहामध्ये आत्मरूपी तो पांडुरंग बसलेला आहे. माझ्या तुकोबारायांनी सुंदर सांगितलं बाबांनो की काया हीच पंढरी आणि आत्मा हा विठ्ठल, नांद तो केवळ पांडुरंग. की तो पांडुरंग कुठं आहे? तर तुमच्या माझ्या हृदयामध्ये आत्मरूपामध्ये बसलेला आहे. आणि तो ज्या दिवशी आम्हाला समजणार तर त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्या जीवनाचं सार्थक झालं समजावं. पण ही गोष्ट उमजत नाही. याला कारण आपलं अज्ञान. आणि अज्ञानाला पण कारण काय? तर जीवनामध्ये जे योग्य ज्ञान आपल्याला मिळालं पाहिजे ते ज्ञान आपल्याला मिळत नाही. मग ते का मिळत नाही? तर ते ज्ञान मिळण्यासाठी माणसाच्या जीवनामध्ये आवश्यक आहे सद्गुरू. कारण जीवनामध्ये आलं की सद्गुरू हे आवश्यक आहे. म्हणतात ना, ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, ज्याने गुरु नाही केला,
त्याचा जन्म वाया गेला.
ज्यानं गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला,
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला.
त्याचा जन्म वाया गेला,
त्याचा जन्म वाया गेला.
नर देह वाया गेला,
देह वाया गेला.
ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, ज्याने गुरु नाही केला त्याचा हो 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 हो.
जन्म वाया गेला.
ज्या वेळेला सद्गुरूंचं ज्या वेळेला आपल्या जीवनामध्ये अधिष्ठान आहे त्यावेळेला या खऱ्या गोष्टी ती शाश्वत स्वरूपाची आपल्याला ते माहिती देतात. संतांच्याही बाबतीत ती घटना घडलेली होती, ही आपल्याच बाबतीत नाही, तुकोबारायांच्याही बाबतीमध्ये जीवनामध्ये तो प्रसंग घडला की पांडुरंगाच्या शोधात निघाले. पण पांडुरंगाच्या शोधात निघाले असताना जीवनामध्ये सद्गुरूंचं अधिष्ठान मिळालं, बाबाजी महाराज. आणि बाबाजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे बाबाजी आपुले सांगितले नाम, मंत्र दिला रामकृष्ण हरी. त्या रामकृष्ण हरीचा जप निरंतर करता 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 जणू देह ही पंढरी आणि आत्मा हाच विठ्ठल, ह्या भूमिकेला, ह्या अवस्थेला तुकोबाराया पोचले आणि देव पहावयासी गेले तेथे देवची होणे आले. ही अवस्था माणसाच्या आयुष्यात कधी होणार? ज्यावेळेला योग्य सद्गुरूंचं अधिष्ठान आपल्या जीवनामध्ये असणार आणि ते सद्गुरू त्या सदशिष्याला तो बोध करून देता की बाबा रे, हा देह म्हणजे तू नसून या देहाला चालवणारी आत्मशक्ती तुझ्या आत बसलेली आहे, त्या शक्तीशी एकरूप हो. म्हणून हे गाठोड ज्यावेळेला आपण बघितलं की या गाठोड्यामध्ये सोनं कुठलं आहे, चांदी कुठली आहे, तर ही समजण्यासाठी आपल्याला योग्य मार्गदर्शनाची गरज असते. म्हणून हे गाठोडा आज आपल्या सगळ्यांचं काय झालेलं आहे, हरवलं आहे. पण हे सापडलं कुठे? आज ह्या दोन गोष्टी कळल्या, आज आपण उमगल्या, आपण बोलतोय, पण हे कोणाच्या सत्तेवरती? गाठोड माझं हरवलं, अहो गाठोड माझं हरवलं आणि माझ्या गुरुदेवांजवळ येऊन सापडलं, माझ्या सद्गुरूच्या चरणी सापडलं. तेव्हा हे गाठोड, हे गाठोड, हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो माझं गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा.
पंढरपुरा.
हे गाठोड जतन
करा हो देवा मी निघालो पंढरपुरा.
हो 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 हो. अहो एका जनार्दनी हे गाठोड, एका जनार्दनी हे गाठोड आणि माझ्या सद्गुरूंच्या चरणी वाहिलं, या पांडुरंगाच्या चरणी वाहिलं. एका जनार्दनी हे गाठोड आणि सद्गुरूच्या चरणी वाहिलं. म्हणजेच हे गाठोड कुठलं तर नरदेहाचं गाठोड. एक एक योनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा. लक्ष 84 योनी भोगून आपण या मनुष्याच्या जन्मात आल्यानंतर काय केलं पाहिजे या गोष्टीची आपल्याला उमग झाली पाहिजे, या गोष्टी उमगल्या पाहिजे. कारण परमेश्वरानं हा नरदेह आपल्याला दिलेला आहे तो कशासाठी, तर त्या भगवंताची प्राप्ती करण्यासाठी. माझा जन्म कशासाठी आहे, या जन्माला आल्यानंतर मी काय केलं पाहिजे या गोष्टीचं आपण चिंतन केलं पाहिजे. कारण परमेश्वराने एवढं सुंदर शरीर दिलं, त्या शरीराचा वापर मनुष्य काय करतो? एक उदाहरण देतो की ज्या वेळेला एखादा मुलगा आपल्याला कॉलेजला जाण्यासाठी अडचण येते म्हणून त्याला घरचे काय करता, बाईक घेऊन देता की टू व्हीलरवर बसून मुलगा कॉलेजला जाणार आणि आपला अभ्यासक्रम पूर्ण करून गाडीवरनं लवकर येणार, की जेणेकरून त्याचे श्रम वाचणार आणि जे साध्य करायचं आहे ते सहज तो साध्य करू शकणार. पण घरच्यांना जर कळलं की मुलगा गाडीवरती बसून कॉलेजला जाण्याच्या ऐवजी मुलींनाच घेऊन पट्टे मारतोय फिरतोय, तर घरचे काय म्हणणार, चला गाडीची चावी इकडं आण, गाडी जमा कर. त्याप्रमाणे भाविकांनो, बंधूंनो, या परमेश्वरानं हा नरदेह म्हणजे त्या परमेश्वराजवळ पोचण्याची आपल्याला एक गाडी, एक माध्यम दिलेलं आहे. जर चुकून ही गाडी कुठं तंबाखूच्या टपरीवर, दारूच्या गुत्त्यावर, या व्यसनाधीकडे वळाली आणि व्यसनाच्या नादी जर मनुष्य लागला तर मग परमेश्वर सुद्धा काय म्हणणार की बाबा रे, तुला गाडी दिली कशासाठी होती, तिचा वापर कशासाठी होतोय, चावी जमा कर. सांगायचं उदाहरण की मनुष्य देहामध्ये आल्यानंतर जे प्राप्त करायला पाहिजे आपण ते प्राप्त न करता नको त्या गोष्टीमध्ये आपण गुंतून राहतो, भौतिक जगात आपण अडकून पडलेलो आहे. तर त्या गोष्टीमध्ये ना अडकता सुंदर हे तारुण्य भगवंताने जे आपल्याला दिलेलं आहे त्याचा उपयोग, या देहाचा उपयोग त्या परमेश्वराच्या प्राप्तीसाठी करावा. आणि एका जनार्दनी अर्थातच हा मिळालेला जन्म आपल्या सद्गुरूच्या, आईवडिलांच्या, देशाच्या कामी समर्पित करावा. आणि म्हणूनच एका जनार्दनी हे गाठोड आणि माझ्या सद्गुरूच्या चरणी वाहिल, माझ्या देशाच्या चरणी वाहिल. तेव्हा हे गाठोड, हे गाठोड, हे गाठोड, हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. मी निघालो पंढरपुरा, मी हो निघालो पंढरपुरा. हे गाठोड, हे गाठोड, हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा. हे गाठोड
जतन करा हो देवा मी निघालो पंढरपुरा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, विश्वात्मक गुरुदेव की जय. आत्मा मालिक, आत्मा मालिक, आत्मा मालिक.